नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण हे गार्डनर water conditioner बघत आहे एस व्ही कृषी नेचरचं, जे आपलं क्षारयुक्त पाणी आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा काय होत आहे की क्षारयुक्त पाण्यामुळे पांढरी मुळी चालत नाही आणि मग आपण काय करतो, रासायनिक खतावरती जास्त खर्च करतो. परंतु शेतकऱ्यांना हे माहिती नाही की आपलं जे काय पांढरी मुळी कशामुळे चालत नाही, तर पांढरी मुळी ही क्षारयुक्त पाण्यामुळे चालत नाही. आणि हे जे आमचं water conditioner आहे, जे water softener, जे पांढरी मुळीसाठी अतिशय उपयुक्त आहे आणि पाण्यातले शंभर टक्के क्षार कमी करतात. जे काही द्राक्ष बागांमध्ये क्लोराईडचं प्रमाण आहे, सोडियमचं प्रमाण आहे, याच्यावरती शंभर टक्के काम करत आहे. आत्तापर्यंत आम्ही महाराष्ट्रभर एक लाखाच्या वरती युनिट बसवले आहे. अतिशय सुंदर पद्धतीने water conditioner काम करत आहे. धन्यवाद.
वरती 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 घ्या सर.
हे पाण्यामधलं क्षार कमी करतं. सर्वात प्रथमतः तीन स्टेज वॉटर कंड कंडिशनर आहे, इलेक्ट्रोलायसिस, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रोमॅग्नेट. पहिल्या स्टेजला ते पाण्यातले चिकटपणा काढून घेतं.
इथं काय जोडायचं पाईप कोणती कुठे जोडायची?
दुसऱ्या स्टेजला
आपल्याला जी पाईप आहे मोहायची पाण्यातली, ती कुठे जोडायची?
तिकून इनलेट द्यायचा आणि कोण आउटलेट द्यायचा. अतिशय सोपी पद्धत आहे water conditioner बसवण्याची. आणि लाँग लाईफसाठी साधारणपणे एकदा जर water conditioner बसवलं तर पंचवीस ते तीस वर्ष कुठलाही न मेंटेनन्स करता अतिशय व्यवस्थितरित्या water conditioner चालतं. ही किंमत वेगवेगळ्या मोटर एच पीवरती अवलंबून आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे पाच एच पीची, साडेसात एच पीची, वीस एच पीची आहे, तर ते मोटर एच पीवरती अवलंबून आहे. ते तुम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर आमचा कंपनीचे एम्प्लॉय तुम्हाला ते डिटेल्स शेअर करेलच.